आईच्या चरणी भाविकांची भक्ती ओंजळ, श्रद्धा,सामर्थ्य आणि आशेची पालखी. पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या वेदना, नव्या शक्तीची आस आणि संकटावर मात करण्याचा विश्वास या सर्व भावना घेऊन तडवळ्यातील भगवती देवी यात्रेत भाविकांनी आईच्या चरणी भक्तीची ओंजळ अर्पण केली. मराठवाडा व पश्चिम महाराष्ट्रातील भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या तडवळे, तालुका बार्शी येथील ग्रामदैवत श्री भगवती देवीच्या नवरात्र यात्रेत आज विजयादशमीच्या मुहूर्तावर भाविकांनी आईच्या चरणी भक्तीची ओंजळ अर्पण केली. हजारो महिलांनी पारंपरिक वेशभूषेत आईचे दर्शन घेतले, साकडे घातले आणि संपूर्ण परिसर श्रद्धेने न्हावून निघाला. यावर्षीच्या अतिवृष्टी व पूरपरिस्थितीने सोलापूर जिल्ह्यात शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. शेती, घरे, जनावरे या सर्वच पातळ्यांवर पडलेल्या या आपत्तीमुळे शेतकरी हवालदिल झाले आहेत. त्यांच्याच वेदना हृदयात घेऊन महिलांसह सर्वच भाविकांनी देवीसमोर आर्त साकडे घालताना आई संकटात धीर दे, नव्या जोमाने उभे राहण्याची शक्ती दे, शासनाला सुबुद्धी दे आणि शेतकऱ्यांच्या अडचणी दूर कर अशी विनवणी केली. आईच्या चरणी श्रद्धेचा हा भाविकांचा उद्गार म्हणजे सामर्थ्य आणि आशेची पालखी ठरली. जागृत आणि नवसाला पावणारी आई म्हणून पंचक्रोशीत ख्याती मिळवलेले हे मंदिर 300 वर्षांपूर्वीचे असून भोगावती नदीतून देवी प्रकट झाल्याची आख्यायिका सांगितली जाते. शिवकालीन व स्वयंभू असलेली 2 फूट उंच अष्टभुजा मूर्ती सिंहासनावर आरूढ होऊन दैत्याशी युद्ध करत असल्याचे दर्शन भाविकांना सामर्थ्याचा अनुभव देणारे आहे. उजव्या हातात भाता, सुदर्शन चक्र, खड्ग, त्रिशूल तर डाव्या हातात शंख, ढाल, धनुष्य व दैत्याची शेंडी अशा रूपात आईचे वैभव भाविकांना डोळे भरून पाहावेसे आहे. नवरात्र काळात दररोज छबिना निघतो. आराधी मंडळी गाणी म्हणतात तर गावातील महिला करंडे दिवे घेऊन शोभा वाढवतात. आज दसऱ्याच्या दिवशी रात्री 11 वाजता देवीची मुख्य पालखी मिरवणूक गावातून निघणार असून संध्याकाळी 6 वाजता सीमोल्लंघनाचा सोहळा आणि रात्रीचे शोभेचे दारुकाम हे यात्रेचे विशेष आकर्षण ठरणार आहे.
नमस्कार, मी आनंद गुरव पुजारी, श्री क्षेत्र ग्रामदैवत भगवती देवी तडवळे. शारदीय नवरात्र उत्सव प्रारंभ 22 तारखेला झालेला असून दररोज संध्याकाळी नित्यनियमाने 8:15 वाजता देवीची महापूजा केली जाते. तसेच रात्री 9च्या पुढे छबिना निघतो मंदिरावरती व त्यानंतर 10 दिवस हा छबिनाचा उत्सव चालतो व नंतर यात्रे दिवशी मुख्य दिवस असून विजयादशमी दसरा हा मुख्य दिवस आहे. त्या दिवशी देवीला 11च्या पुढे पालखीमधून गावातून प्रदक्षिणा केली जाते. तसेच गावातून प्रदक्षिणा झाल्यानंतर देवीला पलंगावरती निद्रावस्थेत ठेवली जाते. नंतर कोजागरी पौर्णिमा त्या दिवशी देवीला निद्रावस्थेतून उठवून सिंहासनावरती देवीची प्रतिष्ठापना केली जाते व नंतर तिथून हा भक्तिउत्सव नंतर चालू होतो. भोगावती नदीमध्ये महंत बल्लाळ हे स्नानासाठी जात असताना, स्नानासाठी गेल्यानंतर त्यांना भोगावती नदीमध्ये आंघोळ करत असताना भोगावती नदीमध्ये भगवती देवी त्यांच्या हातामध्ये आली आणि आल्यानंतर सर्व ग्रामस्थांनी वाजत गाजत सहवाद्य भव्य मिरवणूक काढून भगवती देवीची पूजा अर्चा विधिपाठ करून सिंहासनावरती प्रतिष्ठापना केली. तसेच जगदंबा नवसाला पावणारे. तसेच यावर्षी सोलापूर पूर्ण महाराष्ट्रामध्ये पुराचं संकट आल्यामुळे पूर्ण शेतकरी पुरामुळे ग्रासलेला आहे. त्याच्यासाठी जगदंबेचरणी असे निवेदन आहे की जगदंबा माता ह्याच्यातून सगळ्यांना सावरण्यासाठी बळ दे, त्यातून सगळ्यांना सावर, हीच आई जगदंबेचरणी प्रार्थना.